आज मी या ठिकाणी लक्ष्मीनगर येथे आपल्या सांगोला विधानसभा मतदारसंघातील एक गाव असल्याकारणाने या ठिकाणी मी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या प्रचारासाठी इथं उपस्थित राहिलो. गावकऱ्यांशी मी चर्चा केली. आमचा विषय या ठिकाणी गावकऱ्यांच्या समोर मी फक्त एक प्रामुख्यानं विषय एक मांडला, जो प्रमुख विषय आहे की लोकसभेच्या वेळेला आम्हाला संविधान संपवण्याच्या भाषा करणाऱ्या लोकांनी आमची झोप उडवली होती आणि त्यातून आम्हाला ते संविधान वाचवण्यासाठी जे जे आम्ही त्या काळामध्ये प्रयत्न केले, संविधान वाचवण्यासाठी जे जे लोक आमच्यासोबत आले, जे जे आमच्या विरोधात गेले, त्यांना त्यांना आम्ही त्या पद्धतीनं उत्तर देऊन आम्ही लोकसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या सोबत राहून या देशाच्या संसदेमध्ये धैर्यशील भोसले मोहिते पाटील साहेबांना आम्ही खासदार म्हणून निवडून पाठवलं. आम्हाला संसदेमध्ये संविधान बदलणाऱ्या लोकांना आवरलं आणि त्यांचा 400 पार नारा बंद करून त्यांना सिंगल लार्जेस्ट पार्टीसुद्धा आम्ही निवडून येऊ दिली नाही. आणि त्यावेळेला आमच्यासोबत जे जे होते त्याच्यासोबत आपण कुठल्या पद्धतीने निर्णय घ्यायचा आणि जे सोबत नव्हते त्यांच्याबद्दल कुठला निर्णय घ्यायचा, म्हणजे संविधान संपवण्यासाठी असणाऱ्या लोकांना धडा शिकवणं गरजेचं आहे. म्हणून संविधान वाचवण्यासाठी म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी आमच्यासोबत राहिले, आम्हाला ते वेळोवेळी उपयोगी पडले आणि त्यांनी ते जे काही कार्य होतं ते एवढं सुंदर कार्य केलं. त्यामुळं आम्ही सर्व अनुयायांनी, आंबेडकर अनुयायांनी सगळ्यांनी एकत्र येऊन, संघटनांनी सगळ्या एकत्र येऊन एक नारा दिला आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना निवडून आणण्याचा आम्ही मनसुबा केलेला आहे. त्यानुसार आमचे प्रयत्न चालू आहेत आणि 100% आम्हाला त्यात यश येणार आहे.